आरोग्य जपा, स्वच्छता करा, आरोग्य जपा, स्वच्छता करा, आरोग्य जपा. माझा प्रभाग माझा प्रभाग.
मी सौ वनिता सीताकांत खणीरकर, माजी पंचायत समिती सदस्य, विलासपूर, सातारा. आज माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या यांच्या मित्रसमूहानं फिरोजभाई पठाण यांचा वाढदिवस आज वेगळ्या पद्धतीने करण्याचे ध्येय धरलेले आहे. तरी आज आम्ही विलासपूर भागातील कल्याण पार्क परिसरातील स्वच्छता मोहीम करण्याचे करत आहोत आणि असेच वेगवेगळे उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीने सामी सामाजिक बांधिलकी या नात्याने आम्ही फिरोजभाईंच्या माध्यमातून म्हणजे फिरोजभाईंचा वाढदिवस असा वेगळा असा साजरा करत आहोत. तरी आम्हाला महिला पण भरपूर सहकार्य करतात, तसेच युवक वर्ग पण सहकार्य करतात. आमचं अख्खं विलासपूर मित्रसमूह, शिवेंद्रराजे भोसले यांचे मित्रसमूह आमच्या पाठीशी आहेत.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण उद्या पाच जुलै त्यांचा वाढदिवस आहे. दरवर दरवर्षी वाढदिवस तर साजरा करतातच, पण यावर्षी पर्यावरणपूरक वाढदिवस साजरा करण्याचे नियोजन केलेले आहे. आणि आता पावसाळा सुरू झालेला आहे, डेंग्यूचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले आहे. डेंग्यूमुळे बऱ्याच जणांचे प्राण पण गमावलेले आहेत आणि यासाठी पावसाळ्यात स्वच्छता करणे गरजेचेच आहे. या दृष्टिकोनातून विलासपूर गोळीबार मैदानमधील सर्वांनी स्वच्छता मोहीम याचे नियोजन केलेले आहे आणि आम्ही सर्व महिला, आमच्याबरोबरचे सर्व कार्यकर्ते यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज येथे स्वच्छता मोहीम राबवली. आम्हाला खूप आनंद झाला. हे काम करताना आम्हाला म्हणजे खूप असं उत्साहपूर्वक आम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे. आणि तसेच उद्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय शालेय मुलांसाठी दप्तर, वही वगैरे असं वाटपाचे नियोजन केलेले आहे. त्यांचे आयु त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपले विलासपूर गोळीबार मैदानचे लाडके नेतृत्व फिरोजभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या इथे आजपासून वेगवेगळे कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यातील आज कार्यक्रम म्हणजे स्वच्छता अभियान. स्वच्छता अभियानासाठी आपल्या गोळीबार विलासपूरमधील महिला सर्वजण आल्या, त्यांनी उत्साहानं सगळी साफसफाई केली, कोणाला काहीही कसली घाण वगैरे वाटली नाही. त्यांनी म्हणजे म मनापासून सगळी स्वच्छता केली. आणि तसंच उद्याही बरेचसेच कार्यक्रम ठेवलेले आहेत भाईंच्या वाढदिवसानिमित्त.
अ, तर सगळ्यांनी संध्याकाळी उद्याच्याला भाईंना येऊन अ, फिरोजभाई संपर्क कार्यालय येथे येऊन भाईंना शुभेच्छा द्याव्या ही मी सगळ्यांना विनंती करते आणि फिरोजभाईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. फिरोजभाईंना दीर्घायुष्य लाभो ही शंभू महादेव चरणी प्रार्थना.
माननीय फिरोजभाई अ, यांचा उद्या वाढदिवस आहे, त्याच्यानिमित्त आम्ही आज विलासपूरमध्ये स्वच्छता मोहीम राबवत आहोत. तर विलासपूरच्या रणरागिणी ग्रुप व शिवेंद्रराजे मित्र समूहाच्या अ, अध्यक्ष फिरोजभाई पठाण यांच्या सर्व मित्रपरिवार असे सगळे मिळून आम्ही अ, स्वच्छता मोहीम राबवत आहोत. तर निसर्गात वाढलेल्या आजाराचं प्रमाण पाहून किंवा डेंग्यूचं प्रमाण पाहून अ, स्वच्छता केली पाहिजे या दृष्टिकोनातनं जेवढी आमच्या पद्धतीने होईल तेवढी आम्ही साफसफाई करतोय. आणि अ, अशी सर्व समाजातल्या लोकांनी करावी आपल्या परिसरातल्या, आपल्या घराजवळील, म्हणजे रोगाचं प्रमाण कमी होईल. अ, भाईंचा उद्या वाढदिवस आहे पाच जुलैला, तर त्यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि उद्या सर्वांनी वाढदिवसाला यावे अशी.
म्हणे की ज्यांच्यासोबत आपण राहतो त्यांचा वाण नाही पण गुण लागतो आणि फिरोजभाईंचा एक गुण लागलाय, ते म्हणजे समाजसेवा करायचा. आणि ती समाजसेवा आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं अ, स्वच्छता अभियानाचा उपक्रम लाभ राबवला. मार्ग तर भरपूर असतात अ, आहेत, पण त्या चांगल्या मार्गावर चांगला का वाईट मार्ग दाखवणारा मार्गदर्शक आपल्याला पाहिजे असतो आणि ते मार्गदर्शक प्रभाग क्रमांक सतरासाठी फिरोजभाई पठाण आहेत. विलासपूर गोळीबार मैदानचे कार्यसम्राट आणि अ, गो प्रभाग क्रमांक सतराची आन बान शान फिरोजभाई पठाण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रामकृष्ण हरी. विलासपूरमध्ये फिरोजभाई पठाणच नगरसेवक लय भारी.
अरे वा, छान.